उतरा मी गाडी.
हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मी आज आलेली आहे संकष्टी. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि मी तुम्हाला मागच्या गावदेवीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भांडूपची पुन्हा एकदा सेकंड यात्रा आहे. तर आता तुम्ही बघितलात कंटिन्यू आपल्या स्टेशनपासून ही खूप मोठी यात्रा असते. तर आता हा बघितला तुम्ही छोटासा व्हिडिओ. सो आता मी आली आहे, पहिले गणपती बाप्पाचं दर्शन करते आणि नंतर तुम्हाला जत्रेमध्ये फिरवेन. सो माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि धैर्य बघून घेतोय. काय मागे पण हे बॉम्ब घेतलेले.
ती बार तर मी स्वतः तिला घेऊन.
धैर्य आतापासून विचारतोय काय काय घ्यायचंय, ठरवतोय. सो ही बघा देवाची यात्रा कशी आहे आणि ही यात्रा तुम्हाला बोललेली खूप मोठी असते. धैर्याचा चाललोय काय काय घ्यायचंय. लहान मुलांचं बलून मोठा. वाव, नथी बघ. चला.
त्यांचं इथे सहपरिवार आगमन आणि गावात जे पाहुणे मंडळी.
आणि गाईज गर्दी बघा किती आहे. अजून मंदिर आलं नाही.
आणि गाईज इथे आतमध्ये पाळणे आहे आणि आता मंदिर येईल बघा, म्हणजे केवढी लांबपर्यंत आहे जत्रा, मोठी असते तुम्हाला मी सांगितलेली. गाईज माझ्या मागून जिमी आणि धैर्य येत आहेत आणि आता मंदिर येईल गणपती बाप्पाचं. आम्ही तिथे लांब लावलेली होती गाडी, तिथून आली आहे. तिथून तुम्हाला सांगितलेलं मी जत्रा आहे, सो गर्दीच गर्दी आहे. तर चला. आणि गाईज फायनली गणपती बाप्पाचं आता मंदिर येत आहे. साईडला असे स्टॉल आहेत आणि आता हे बघा मंडप बांध आहे, आहे ना बांधलाय, सो तिथे आहे. आम्ही थोडं लवकर आलोय त्यामुळे कमी गर्दी आहे.
विनामूल्य विनामूल्य फ्री.
श्री गणपती मारुती यात्रेनिमित्त दर्शनासाठी उपस्थित राहिलेले राजेश भोईर यांचे सहपरिवारासहित मंदिर ट्रस्ट त्यांनी
ते प्रसाद द्यायला उभं
सौ जयश्री म्हात्रे यांना श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
श्री मारुती मंदिर ट्रस्टचे नवनिर्वाचित ट्रस्टी श्री सुनील भोईर आज त्यांनी अविरत सेवा इथे दिलेली आहे आणि खरंच त्या नव तरुण त्यांच्या माध्यमापासून श्री गणपती श्री गणपती मंदिर ट्रस्टचे नवनिर्वाचित ट्रस्टी श्री महेश कोपरकर यांचं देखील इकडे आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
काढला, सॉरी.
आणि तरुण कार्यकर्ते श्री मनोहर भरत स्वतः भोईर यांचं इथे हार्दिक स्वागत.
आमचं दर्शन झालं आहे आणि जसा काही व्हिडिओ आलाय तो धैर्याने काढलाय. धैर्य काढलायस ना व्यवस्थित? तर धैर्याने व्हिडिओ काढलाय, तर प्लीज समजून घ्या तुम्ही.
तसेच
आणि आता आमचं दर्शन झालंय, आता जत्रेमध्ये आम्ही फिरू.
नव उद्योजक आणि भुईमुगावचे.
आणि गाईज बाहेर आलो आणि आम्ही खाजा घेतोय. त्या दिवशीचा जो घेतलेला तो सगळा संपवला धैर्याने आणि आता हा घेतोय.
मी बोललो चुकी केली.
काय काय किती बोलतो? कमी करायला सांग त्याला.
गर्दी बघा बाई, किती आहे डेंजर. पुन्हा एकदा समोसा खाल्लाय. धैर्य मला भूक लागले, मी नाही खाल्ला गाईज. मी खाते मुगाची डाळ. <laughs>
करतो त्यांचं हार्दिक स्वागत.
तशी आम्ही इथून ब्रिजवरनं गेलेलो गावदेवीच्या यात्रेला आणि हा रस्ता पूर्ण सामसूम होता. आणि आता बघा गाईज, मी भांडी घेते. जिमी मला ओरडतोय जत्रेत भांडी घ्यायची नाही जर्मनची, याचं पण बरोबर आहे. स्टीलची भांडी, ॲल्युमिनियमची भांडी नाही यूज करायची, तो त्याचं बरोबर आहे. मला एक आवडलेली हंडी, पण ठीक आहे, बघते दुसरं काय भेटतंय का.
आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आपल्या भांडूप मधील
धैर्य फुगे फोडतोय. ग्रीन वाला फोड, ग्रीन. हॅ ब्ल्यू फोडलास. ऑरेंज, आबा हा ऑरेंज. हो फोड फोडता पण
बघायचं असतं, बघायचं असतं. मग फुटला कसा नाही?
कोणचा फुटला काहीच कळलं नाही. वरचा फोडतो कुठला तरी. हे गया.
भाऊंना विनंती आहे का नवनिर्वाचित ट्रस्टी बरोबर आपण फोटो काढायचा आहे. नवनिर्वाचित ट्रस्टी सोबत भाऊ आपण कृपया फोटो काढायचा आहे.
बाटल्या विकतोय का बाटल्या फोडतोय? काय घे. गाईज आम्ही भेळपुरी खाल्ली मी धैर्याने. काय ते बटाट्याचं खाल्लं काय माहिती. आणि आता फ्राईज, फ्रेंच फ्राईज घेतोय, दाखवते तुम्हाला. वन थर्टी नाईन ला हे असं आहे कॉम्बो, ते बनवतायत. काय झालं, तू काय the less?
नवीन पोर आहेत. आणि फ्रेंच फ्राईज घेतले.
सोड ना खांदा.
हा घे, खा खा मोठा. मी बघत होती, असं दाखवत होती.
माझा खांदा का पकडलेला?
खांद्या काय पकडलेला. असं का वाटतं मी तुलाच दाखवते खाताना? हा धैर्य
त्याला नाही, मला पण दाखवते फक्त.
तो काय, मी पण हे बघ, आता मी दाखवू गाईज. हे बघा, मी पण फ्रेंच फ्राईज खाते बघा. हे बघ, मी दाखवलं. आणि हे बघ, वन पण पाहिजे मला, सगळं नाही पाहिजे. आता भुक्कडपणा कर. घे. नाही रे, बस झालं रे. काय बोलला?
तुझं समजून की
माझं समजून अरे कशाला तुला घेतले ना, मला माझ्या पोटात दुखेल. <laughs> अरे हा बघा,
गोड नाही खायला तर.
हा याला ना तरी हा खातो. तू हे पियालास. चला खाऊन घेऊ आणि चला निघू. तर आता आम्ही निघालो आहोत. धैर्य बसलाय. यस गाईज, तर आम्ही आता घरी चाललो आहोत आणि गणपती बाप्पाचा आजचा छोटासा व्लॉग गणपती यात्रेचा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.